वर्षानुवर्षे या ठिकाणी शिवसेना भाजपा युती असताना शिवसेनेचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब गटाचं त्या ठिकाणी उमेदवार होता. त्यानंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवार दिला गेला, शिवसेनेकडनं गेले दोन टर्म लोकसभेकरता विनायक राऊत साहेबांना संधी दिली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली दोन्ही निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने ते निवडून आले आणि म्हणून आमच्यासमोर भाजपचा उमेदवार येऊ दे, आमच्यासमोर अजितदादा गटाचा उमेदवार येऊ दे आणि आमच्यासमोर शिंदे गटाचा उमेदवार येऊ दे, आम्ही त्यांना आमच्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेची लढत देऊ आणि मागील काळामध्ये जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याचा उच्चांक आम्ही नक्की करू अशी त्याची आमची अपेक्षा आहे. अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयामध्ये रत्नागिरी येथे माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे चार मार्च ते आठ मार्च या कालावधीमध्ये हजेरी आणि जी आवश्यक माहिती पुरवण्यासंबंधीचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत, त्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी पत्नी आणि माझा मुलगा त्या ठिकाणी हजर राहणार आहे. संपूर्ण सहकार्य करण्याची माहिती द्यायची भूमिका आमची त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे. आणि त्याबरोबर माझ्या मोठ्या भावाला दीपकला आणि माझी वहिनी अनुराधा ह्या दोघांनासुद्धा यासंबंधीची चौकशीसाठी नोटीस आलेली आहे. तीही दोघं त्या ठिकाणी आज दुपारच्या वेळेमध्ये हजर राहून जी माहिती विचारतील त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देणार हा आप आपल्याला विश्वास देऊ इच्छितो.
तर पुन्हा एकदा तुम्हाला नोटीस बजावण्यात आलेली एस कडून, ती नेमकी काय आहे?
हां, मलासुद्धा वैयक्तिक त्यांनी उद्या मंगळवार पाच तारखेला दुपारी एक वाजता रत्नागिरीच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस दिलेली आहे. मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे हे आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.